नमस्कार, Priya's Rasoi Marathi आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत साध्या सोप्या पद्धतीने पालक डाळ. पालक डाळमुळे जेवणाची रंगत वाढते आणि तोंडाला चव येते. पालक डाळ स्वादाला जितकी चविष्ट असते तितकीच ती आपल्या आरोग्यालाही लाभदायक असते. चला तर मग पाहूयात यासाठी कोणकोणते साहित्य घेतले. इथे आपण अर्धी जुडी पालक निवडून स्वच्छ धुवून घेतले आहे. तसेच आपण इथे मिक्स डाळींचा वापर केला आहे. अर्धी वाटी तूर डाळ आणि अर्धी वाटी मूग डाळ भिजवून घेतलेली आहे. अर्धा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. बारीक चिरलेला कांदा घेतला आहे. अर्धा चमचा जिरे घेतले आहे. मसाल्यांमध्ये इथे आपण अर्धा चमचा गरम मसाला घेतला आहे. अर्धा चमचा धनेपूड घेतली आहे. अर्धा चमचा जिरेपूड घेतली आहे. चवीनुसार मीठ घेतलं आहे. अर्धा चमचा लाल तिखट घेतला आहे आणि अर्धा चमचा हळद घेतली आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. पालक डाळ आपण कुकरमध्येच बनवणार आहोत. सर्वात आधी आपण कुकरमध्ये फोडणीसाठी तेल घालून घेऊयात. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये फोडणीसाठी जिरे घालून घ्यायचं. जिरे चांगलं परतून झालं की आता आपण त्यामध्ये कांदा घालून घेऊयात. दोन ते तीन मिनिटं कांदा चांगला परतून घ्यायचा. कांदा आपल्याला जास्त परतून घ्यायचा नाही. कांदा आपल्याला जास्त काळपट परतून घ्यायचा नाही. कांदा भाजून झाला की आता आपण त्यामध्ये टोमॅटो घालून घेऊयात. टोमॅटो पण आपल्याला चांगला परतून घ्यायचा. टोमॅटो परतत आहे तोपर्यंत आता आपण पालक चिरून घेऊयात. पालक जास्त बारीक चिरायचा नाही, रफली बारीक करून घ्यायचा. आपला पालक चिरून झालेला आहे. तेवढ्यात आपला टोमॅटो पण परतून झालेला आहे. आता आपण त्यामध्ये घेतलेले चवीनुसार मीठ, हळद आणि तिखट घालून घेऊयात. तसेच त्यामध्ये घेतलेले मसाले पण आपण घालून घेऊयात. त्यामध्ये आपण धनेपूड, जिरेपूड आणि गरम मसाला घेतला. हे सर्व एकदा हलवून घ्यायचं. सर्व मसाले चांगले परतून घ्यायचे. मसाले चांगले परतून झाले की त्यामध्ये बारीक चिरलेला पालक आहे तो घालायचा. तसेच त्यामध्ये भिजवलेली डाळ आहे ती पण घालून घ्यायची. हे सर्व चांगले एकदा मिक्स करून घ्यायचं. तुरीच्या डाळीमुळे जर त्रास होत असेल तर मुगाची डाळ वापरली तरीही चालेल. दोन ते तीन मिनिटे हे चांगलं परतून घ्यायचं. सुरुवातीला आपल्याला पालक जास्त वाटला, पालक डाळ चांगलं परतून झाला की आता आपण त्यामध्ये शिजण्यासाठी पाणी घालून घेऊयात. साधारणपणे इथे आपण अर्धा ग्लास पाण्याचा वापर केला आहे. पालक डाळ जर थोडीशी पातळ हवी असेल तर पाण्याची क्वांटिटी वाढवायची. हे सर्व हलवून घ्यायचं आणि कुकरचं झाकण लावून कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या करून घेऊयात. साधारणपणे आपण कुकरच्या चार शिट्ट्या करून घेतल्या आहेत. कुकर थंड झाला की त्याचं झाकण ओपन करून घेऊयात. अशा प्रकारे कुकरमध्ये झटपट अशी आपली पालक डाळ बनवून तयार झालेली आहे. आता आपण त्याला तडका देऊन घेऊयात. पॅनमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवले आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये ठेचलेला लसूण घालून घेऊयात. लसूण चांगला लालसर होईपर्यंत परतायचा. लसूण परतून झाला की गॅस बंद करून तेल थोडंसं थंड होऊन द्यायचं. तेल गरम असेल तर घातलेला मसाला आहे तो करपेल. तेल थोडंसं थंड झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये अर्धा चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर घालूयात. हे सर्व चांगलं मिक्स करून दिलेले तडका आता आपण पालक डाळमध्ये घालूयात. चांगलं एकदा मिक्स करून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता झटपट असं आपलं पालक डाळ बनवून तयार झालेला आहे आणि कलरही किती छान आलेला आहे. अशा प्रकारे जिभेची चोचली पुरवणारी पालक डाळ बनवून तयार झालेली आहे, ती अगदी हेल्दी. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडले चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.